आज एक जुलै दोन हजार पंचवीस आजपासून आम्ही केज हरित केज या प्रकल्पाला सुरुवात केलेली आपण बघू शकतो नागरिकांच्या सहभागानं. हरित केज, कारण केजमध्ये झाडी खूप गरजेची आहे, यासाठी हा प्रकल्प संपूर्ण केजवासियांचा आहे. ग्रीन केज या नावानं आपण हा प्रकल्प सुरू केलेला आहे आणि ही झाडं जगणार आहेत, प्रत्येक झाड आपण जगणार जगवणार आहोत. यासाठी हे सगळे नागरिक आलेले आहेत आणि त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद सुद्धा आहे. पूर्ण आता सुरुवात केली श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकातील हा जो रिक्षा स्टँड आहे इथून आपण पंचायत समितीच्या जे कंपाऊंड वॉल आहे त्या भागाची झाडं अगोदर लावणार आहेत, जी की जपण्याची जबाबदारी मला आनंद आहे की आमचे जे रिक्षा चालक बांधव आहेत त्यांनी घेतलेली आहे. इथली झाडं आम्ही जपणार आहोत असं त्यांचं म्हणणं आहे, म्हणून आम्ही त्यांचंही या ठिकाणी कौतुक करतो. ही झाडं जशी मोठी होतील तशी आपल्या सगळ्यांच्या आठवणी या झाडासोबत राहतील. या ठिकाणी आम्ही काही चिंच लावतोय, काही करंज लावतोय, त्याचबरोबर लिंब आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं काही ठिकाणी वड लावणार आहेत. केजची जी ओळख आहे वडाची झाडाची पूर्वजांना माहिती आहे, मागे जे जुने लोक आहेत त्यांना माहिती आहे, वडाच्या झाडाची जी सुरुवात आहे ती आम्ही पुन्हा एकदा तोच वैभव वडाच्या झाडाचं केज शहरात राहावं यासाठी हा प्रकल्प आजपासून सुरू करतोय. सर्वांना विनंती आहे, जाता येता आपण सुद्धा या झाडाची काळजी करावी आणि ग्रीन केज हे स्वप्न आपण सगळे साकार करूया.
आम्ही करतात ते सर.
पुन्हा हे कर.
फोटो काढा सर.
हो हो हा हे हे चालूच आहे.
पाच करायचं फक्त.
आपण पाहू शकतोय आज एक जुलै दोन हजार पंचवीस रोटरीचा पहिला दिवस आहे आज आणि या दिवशी रोटरी क्लब ऑफ केज आणि ग्रीन सिटी प्रोजेक्ट या दोघांच्या संयुक्त विद्यमानं आजची ही झाडं खास केज शहरासाठी लावली चाललेली आहेत. आपण बघू शकतोय रोटरीचेही सदस्य या ठिकाणी आलेले आहेत आणि ग्रीन सिटी प्रोजेक्ट या वर्षीपासून आम्ही शंभर टक्के पूर्ण करणार आहोत आणि याच्यासाठी हा या ठिकाणी उपक्रम आजपासून एक जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी आज आम्ही ही झाडं लावतोय आणि आम्हाला खात्री की ही झाडं आता आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये जपणार आहोत. रोटरी क्लब ऑफ केजचे नूतन अध्यक्ष ज्यांनी आजपासून पदभार स्वीकारला आहे असे सत्यवानजी राऊत, आमचे खास डिस्ट्रिक्ट ऑफिसर प्रवीणजी देशपांडे, अशोक सिंगन, शिवराज मुथळे आणि आमच्या सामाजिक कार्यकर्त्या ज्योती सांबरे मॅडम हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. अशी झाडं लावून यावर्षी आम्ही जगण्याचा, पूर्णपणे त्या झा झाडांना जगवण्याचा संकल्प केलेला आहे आणि ही झाडं भविष्यात केजसाठी अतिशय एक ग्रीन सिटी प्रोजेक्ट अंतर्गत ऑक्सिजन असेल किंवा सावली असेल याचा स्रोत बनणार आहे. आपण आपण पाहू शकतो या ठिकाणी केज शहरामध्ये green city project Rotary Club of Kaij आणि जे वृक्ष प्रेमी आहेत त्यांच्या वतीने आम्ही सुरू केलेला आहे. आज आज एक जुलै दोन हजार पंचवीस आजपासून आम्ही केज शहरात ही झाडं लावणार आणि जगवणारी. यापूर्वी आम्ही आपण बघितलं असेल कोहिनूर सेंटर, क्लॉथ सेंटर ते स्टँड पर्यंत काही झाडं लावलेली आहेत, ते आता जगलेले आहेत. आपण काळजी घेतल्यावर झाडं जगतात आणि आमचा उद्देश लावणं नाही आहे, ती जगवणं आहे. म्हणून आज आपण बघतोय या ठिकाणी सर्व नागरिक आणि रोटरी क्लब ऑफ केजचे पदाधिकारी तेही आलेले आहेत. एकूण आमचा उद्देश आहे केज शहरामध्ये ग्रीन सिटी प्रोजेक्ट, ज्यामुळे की केज शहरात झाडी लावली जाईल आणि वेगळी ओळख. आम्ही काही भागामध्ये वडाची झाडंही लावणार आहेत. वड हे आपल्याला माहिती आहे केज शहराचं एक ओळख होती. एक काळ होता वडाच्या झाडानं केज शहर अतिशय पूर्णपणे गजबजून गेलेलं होतं. मात्र मध्यंतरी रस्ता दुरुस्तीच्या नावाखाली ही झाडं तोडली गेली. आज पुन्हा आपण एक नवा संकल्प करून ही झाडं लावण्याचा संकल्प या ठिकाणी करत आहोत. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्त्या ज्योती सांबरे मॅडम आहेत, धनंजय कुलकर्णी आहेत पत्रकार, आमच्या आमच्या अशोक सिंगड आहेत, रोटरी क्लब ऑफ केजचे जे जे आमचे बापूराव सिंगड आहेत त्यांचे पुत्र. आणि विशेष म्हणजे यावर्षी जे विद्यमान अध्यक्ष म्हणून आजपासून एक जुलै दोन हजार पंचवीस पासून रोटरी क्लब ऑफ केजची सूत्र ज्यांनी सांभाळले असे सतीजी राऊत, सत्यवान राऊत, त्याचबरोबर प्रवीण देशपांडे आहेत आणि पत्रकार मंडळी हे सगळे या ठिकाणी आलेले आहेत. आमचं एकच म्हणणं आहे, आता आज आम्ही काही भागामध्ये पंचायत समितीच्या भिंतीच्या कडेनं ही झाडं लावलेली आहेत. आता पोलीस स्टेशनच्या बाजूनं काही झाडं बाहेरच्या बाजूनं लावतोय आणि काही झाडं ही आपण रेस्ट हाऊस आणि न्यायालयाच्या परिसरात लावतोय. ही झाडं जगवणं आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. आपण त्याची खूप काळजी घेऊया आणि केज शहराला एक ग्रीन सिटी म्हणून एक नवी ओळख आपण देऊया. धन्यवाद.
आमचे.
नाही नाही आम्ही नाही काढलेले, आम्ही नाही काढलेले, ते आपोआप निघाले, आपोआप निघाले.
आधार आधार सोड, वर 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 उचल.
नाही पण पुढं कुठं हे?
कोणता आणतो? लिंब आण, लिंब. हा नाही, चिंच चिंचा इथं चिंचाच लावू सगळे, म्हणजे दिसते जरा व्यवस्थित वाढलं. चिंचा आणा, चिंचा पाहिजे. ही बाजू चिंचाचीच लावू. अशोक, एवढ्या चिंचाच लावून घेऊ. हा. हो, ती लावून म्हणजे दोन्हीकडे सारखं.
हे लावू तिथं. काय करत नाही.
राईट, जाऊ द्या.
मॅडम, वासानिक झाड खाली.
या ना इकडे सगळे, या ना इकडे सगळे, या एक मिनिट, दोन मिनिट या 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 सगळेच या, सगळे या इकडे.
हो सर, या खाली.
सर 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 वरी बघा, सर वरी बघा.
या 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 खाली या तुम्ही.
आपण पाहू शकतोय पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये, म्हणजे बाहेरील कंपाऊंडवरच्या बाजूला हे सगळे झाडं आम्ही आता लावतोय. समोर आपल्याला माहिती हे न्यायालय परिसर बी आहे. ही झाडं मोठी होणार आहेत हळूहळू आणि आपल्याला या झाडांचं नक्की भविष्यामध्ये चिंचाची झाडं आम्ही इथं लावतो. विशेषतः चिंचाची झाडं पोलीस स्टेशनच्या कडेनं लावतो आणि त्याला जगवण्याचं आपल्याला पूर्णपणे काळजी घेणार आहे.
काय?
जा ना, आपण बघू शकतो अतिशय मेहनतीनं ही झाडं सगळी लावली चालली आहेत. ग्रीन सिटी प्रोजेक्टमध्ये सर्व नागरिकांचा सहभाग असावा अशी आमची इच्छा आहे आणि तो लवकरच यशस्वी करू आपण सगळे मिळून, कारण झाडं हे आयुष्यासाठी श्वास देणारे माध्यम आहेत, सावली देणारं माध्यम आहे, त्यामुळं त्यांची काळजी घ्यायची आपल्याला आता.
झाडाला हात लावा, झाडाला. ठेवू नका, काय होत नाही. झाड वाकडं वाकडं झाले झाड.
आपण पाहतोय पूर्णपणे पोलीस स्टेशनच्या जी कंपाऊंड वाले त्या बाजून आम्ही चिंचाची झाडं लावलेली आहेत. ही झाडं आपण पूर्णपणे जगवणार आहोत आणि ही एक दिवस हे नक्की केजचं एक वैभव ठरणार आहे. काही भागात आम्ही वडाची झाडं लावणार आहेत. जुनी जी ओळख आहे ती झाडाची पूर्णपणे कायम राहावी म्हणून वड पण काही ठिकाणी असणार आहे. आपण पाहू शकतो ही सगळी झाडं लावली चाललीत. विशेष म्हणजे अत्यंत उत्साहानं काही नागरिकांनी या ठिकाणी झाडाला प्रतिसाद दिलेला आहे, याचा खूप आनंद आहे. खात्री आहे की नक्कीच ग्रीन सिटी प्रोजेक्ट आपण जो केजमध्ये सुरू करतोय, रोटरी क्लब ऑफ केज आणि हरित वृक्षप्रेमी हरित केज संघ यांच्या वतीनं हे होणार आहे आणि आपण नक्की आम्हाला खात्री आहे की इधर आओ ना, थोडा जाओ अंदर, जाओ अंदर थोडा आगे. आता उभा राहा एक मिनिट, नाही बैठो बैठो नीचे बैठो. ठीक आहे, आमचा एक फोटो घ्या. अशोक फोटो घे बरं एक.
मला नाही घेत.
अशोक आज एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी खरं तर डॉक्टर्स दिन आहे, कृषी दिन आहे आणि रोटरी क्लबचं हे पहिलं पहिला दिवस असतो वर्षाचा. या सगळ्याच एक संयुक्त विद्यमान म्हणूया किंवा औचित्यानं आज आम्ही खरं तर केज शहरात ग्रीन सिटी प्रोजेक्ट अंतर्गत आमचे जे वृक्षप्रेमी नागरिक आहेत आणि रोटरी क्लब यांच्या संयुक्त विद्यमानं आम्ही पुढं हा आजपासून ग्रीन सिटी करण्याचा प्रोजेक्ट आम्ही पूर्णपणे संकल्पना पूर्ण करणार. आता आपण आलो केजची जी क्रांतीनगर स्मशानभूमी आहे, खरं तर यापूर्वी रोटरी क्लबनं काही झाडं लावली होती, त्यातली काही दोन चार जगली होती, मात्र काही गेली होती. म्हणून आज पुन्हा रोटरी क्लब ऑफ केजच्या वतीनं आपण बघू शकतो या ठिकाणी पुन्हा एकदा आम्ही या ठिकाणी वृक्षारोपण करतोय. मात्र यावेळी आम्ही खूप काळजी घेणार आहे, त्याला ट्री गार्ड देणार आहे आणि ट्री गार्डसाठी आम्ही केजच्या नागरिकाकडून योगदान बी घेणार आहे. ज्यांना वाटतंय की ही झाडं जगली पाहिजेत त्यांनी ते द्यावं, कारण त्यांचा नामांचा उल्लेख आम्ही त्या झाडाबरोबर नक्की करणार आहोत. तर अशा प्रकारे आज वृक्षारोपण या ठिकाणी आपण बघू शकताय.
वडाचं झाड पहिल्यांदा लावतोय. खरं तर इथं चिंचा बी लावणार आहे आम्ही. चिंच आणि वड आणि काही लिंबाची झाडं आणि काही करंज या काही झाडांच्या माध्यमातून आज या ठिकाणी आम्ही वृक्षारोपण करत आहोत. आम्हाला एवढीच अपेक्षा आहे, हे कुणाचा व्यक्तिगत प्रोजेक्ट नाहीये. कुणी रोटरी क्लब असेल किंवा वृक्षप्रेमी नागरिक, म्हणजे प्रत्येक केज शहरातील नागरिकांनी यामध्ये सहभाग द्यायचा आहे, तरच आपलं शहर ग्रीन सिटी बनू शकतंय. प्रत्येक ठिकाणचं झाडावर प्रत्येकाचं लक्ष असलं पाहिजे. आज स्मशानभूमीत आपल्या झाडं नाही आहेत, म्हणून आजचा प्रोजेक्ट आम्ही या ठिकाणी सुरू केलेला आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी. या
सर, तिथं ती जाळी मी आणतो, जाळी घ्या. कोणती जाळी? ती काय तिथं पडली जाळी.
हम्म ते काढली आता.
ते लगेच त्या ह्याच्यात मातीतच राहून टाकू आपण.